नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्सआय अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण कंबाईन मीन्स गट ब 2023मधील हा पेपर आहे, त्यामधील आपण पेपर 2मधील इतिहास ह्या विषयाचे जे 10 प्रश्न आलेले आहेत ते आपण या ठिकाणी बघणार आहोत, जे आपल्याला पुढील एक्झामला उपयोगी ठरणार आहेत. पूर्व, मुख्य आणि इतर सरळ सेवेच्या एक्झामला सुद्धा हे उपयोगी प्रश्न आहेत. तर चला बघूया पहिला प्रश्न. खालील विवरणावरून क्रांतिकारक ओळखा. म्हणजे या ठिकाणी क्रांतिकारकावर प्रश्न आलेला आहे. तर क्रांतिकारक कोणते आहेत? शिवराम हरी राजगुरू, सेनापती पांडुरंग बापट, विष्णू गणेश पिंगळे आणि अनंत लक्ष्मण कानोरे. तर हे जे देण्यात आलेले चारही क्रांतिकारक आहेत, ते या चारही क्रांतिकारकावर आपण जे आपलं जे अभ्यासाच्या महत्त्व म्हणजे संदर्भ ग्रंथ आहे त्यामधून या चारहीचा व्यवस्थित अभ्यास करून घ्यायचा, कारण यावेळेस जे एक क्रांतिकारक विचारलं आहे पुढच्या वेळेस दुसरे विचारल्या जाऊ शकते. त्यामुळे विष्णू गणेश पिंगळे आहे, अनंत लक्ष्मण कानोरे आहे, सेनापती पांडुरंग बापट आहे, यांच्यावर तर खूपदा प्रश्न विचारला गेलेला आहे सेनापती पांडुरंग बापटवर. आणि त्यानंतर शिवराम हरी राजगुरू. ह्या चारही पर्याय दिलेले जे समाज क्रांतिकारक आहेत चार पर्यायामध्ये, ते चारही चे व्यवस्थित अभ्यास करून घ्यायचा. त्याला आपण प्रश्न वाचूया. विधान आहे, अविधान दिलं आहे, पुणे जिल्ह्यातील गदर पक्षाचे कार्यकर्ते होते. मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण घेण्यासाठी ते अमेरिकेला गेले होते. लाहोरच्या तुरुंगात फाशी देण्यात आली आणि लाहोर कटात सहभाग होता. तर ते क्रांतिकारक कोण होते? तर ते होते विष्णू गणेश पिंगळे. पर्याय 2 उत्तर दिलेलं आहे आयोगाने. विष्णू गणेश पिंगळे हे क्रांतिकारक होते जे पुणे जिल्ह्यातील गदर पक्षाचे कार्यकर्ते होते. कुठल्या जिल्ह्यात? पुणे जिल्ह्यातील गदर पक्षाचे कार्यकर्ते कोण होते असा दुसरा प्रश्न तयार होतो. गदर पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते पुणे जिल्ह्यातील, तर विष्णू गणेश पिंगळे येते. दुसरा प्रश्न असा पण तयार होऊ शकतो की मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण घेण्यासाठी अमेरिकेला कोण गेले होते? तर विष्णू गणेश पिंगळे. लाहोरच्या तुरुंगात फाशी त्यांना देण्यात आली होती आणि लाहोर कटात त्यांचा सहभाग होता, तर ते होते विष्णू गणेश पिंगळे. त्यानंतरचा महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. समाजसुधारकांनी त्यांनी केलेल्या कार्याच्या जोड्यात, म्हणजे समाजसुधारक दिलेले आहेत एका बाजूला आणि त्यांनी केलेले कोणते कार्य ते दिलेलं आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 3. तर गोपाळ हरी देशमुख. गोपाळ हरी देशमुख हे लक्ष्मीज्ञान या ग्रंथाचे लेखन केलेले आहे. गोपाळ हरी देशमुख यांनी काय केलेलं आहे? तर लक्ष्मीज्ञान या ग्रंथाचे लेखन केलेले आहे. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी भावार्थ सिंधू या ग्रंथाचे लेखन केलेले आहे. तर बेहरामजी मलबारी हे सेवा सदन या संस्थेच्या स्थापनेत त्यांचा पुढाकार आहे. सेवा सदन संस्थेची स्थापना बेहरामजी मलबारी. आणि विष्णुशास्त्री पंडित यांनी पुनर्विवाह उत्तेजक मंडळीची स्थापना केली. तर यामध्ये पुनर्विवाह उत्तेजक मंडळी आहे आणि भावार्थ सिंधू हे पूर्वपरीक्षेला सुद्धा प्रश्न आलेले, हे दोन्ही आलेले आहेत, त्यामुळे हा प्रश्नसुद्धा सॉल्व्ह होत आहे. विष्णुशास्त्री पंडित पुनर्विवाह उत्तेजक मंडळीची स्थापना आणि विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी भावार्थ सिंधू या ग्रंथाचे लेखन केलेले आहे. तर गोपाळ हरी देशमुख यांनी लक्ष्मी ज्ञान या ग्रंथाचे लेखन केलेले आहे. तर बेहरामजी मलबारी हे सेवा सदन संस्थेची स्थापना असे आयोगाने उत्तर दिलेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. 17 ऑगस्ट 1932 रोजी दलितांना स्वातंत्र्य मतदारसंघ देणारा जातीय निवाडा कोणत्या ब्रिटिश पंतप्रधानाने जाहीर केला? हा महत्त्वाचा आहे. दलितांना स्वातंत्र्य मतदारसंघ देणारा जो जातीय निवाडा होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये झाला केव्हा? तर 17 ऑगस्ट 1932ला पुणे येरवडा तुरुंगामध्ये महात्मा गांधीजींनी उपोषण घेतले, उपोषण सुरू केलं होतं आणि मग ते उपोषण म्हणजे सोडून त्यांच्यामध्ये जातीय निवाडा झालेला होता 17 ऑगस्ट 1932मध्ये. तर त्यावेळेस ब्रिटिश पंतप्रधानांनी कोणत्या ब्रिटिश पंतप्रधानाने जाहीर केला असा हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 4 रॅमसे मॅकडोनाल्ड. जातीय निवाडा कोणामध्ये झालेला होता? महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये झालेला होता. तारीख पण महत्त्वपूर्ण आहे, लक्षातच ठेवायची. 17 ऑगस्ट 1932 पुणे या ठिकाणी झाला होता. त्यानंतरचा महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. वृत्तपत्राविषयीच्या जोड्या दिलेल्या आहेत, कोणता वृत्तपत्र कोणी सुरू केलेलं आहे असा प्रश्न आहे. तर बघा या ठिकाणी जे कृष्णाजी रानडे आहेत, कृष्णाजी रानडे, तर आपल्याला ज्या आधी येतात त्या बघूया. तर मुकुंदराव पाटील यांनी दिनमित्र हा वृत्तपत्र सुरू केलेला आहे. त्यानंतरचं जे वृत्तपत्र आहे श्रीपतराव शिंदे हे विजय मराठा, वीरेश्वर छत्रे, एक मिनिट हां, 74चं 3 उत्तर आहे. कृष्णाजी रानडे यांचा हा ज्ञानप्रकाश हा वृत्तपत्र आहे. तर वीरेश्वर छत्रे यांचा ज्ञानसिंधू आहे. तर श्रीपतराव शिंदे यांचा विजय मराठा बरोबरच आहे. मुकुंदराव पाटील यांचा दिनमित्र बरोबर जोड्या लागलेल्या आहे. पर्याय 3 उत्तर आहे. पर्याय 3 हे उत्तर आहे. पर्याय उत्तर कसे दिलेले आहे बघा, 4, 3, 1 आणि 2 अशा पद्धतीचे हे उत्तर आहे. पर्याय 3 उत्तर आहे. तर आपल्याला हे लक्षातच ठेवायचं, कारण या पेपरला वृत्तपत्रावर 2 प्रश्न आलेले आहेत, वृत्तपत्र आणि त्यांनी त्याचे संपादक कोण. तर बघा कृष्णाजी रानडे यांचं वृत्तपत्र कोणतं आहे? ज्ञानप्रकाश. वीरेश्वर छत्रे यांचं वृत्तपत्र ज्ञान सिंधू. त्यानंतर श्रीपतराव शिंदे यांचा विजय मराठा हा वृत्तपत्र आहे. तर मुकुंदराव पाटील यांचा दिनमित्र वृत्तपत्र आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. इंग्लिश राज्यात पोटभर अन्न मिळत नाही हा लेख कोणत्या समाजसुधारकाने लिहिला? हा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. समाजसुधारकावर म्हणजे समाजसुधारकांचे जे स्टेटमेंट वगैरे असतात, लेख असतात, त्यावर प्रश्न येतच असते. तर इंग्लिश राज्यामध्ये पोटभर अन्न मिळत नाही हा लेख कोणी लिहिला? तर गोपाळ गणेश आगरकर. गोपाळ गणेश आगरकर यांनी लिहिला. पर्याय 2 याचं उत्तर येईल. इंग्लिश राज्यामध्ये पोटभर अन्न मिळत नाही हा लेख गोपाळ गणेश आगरकर यांनी लिहिला. तर या ठिकाणी पर्यायामध्ये देण्यात आलेले जे समाजसुधारक आहे, गोपाळ हरी देशमुख, महात्मा ज्योतिबा फुले, गोपाळ गणेश आगरकर किंवा बाळ गंगाधर टिळक, तर ह्या चारही समाजसुधारकाबद्दल आपली व्यवस्थित माहिती म्हणजे करून ठेवायची, व्यवस्थित तयारी करून ठेवायची. त्यानंतरचा प्रश्न बघूया. 20 जुलै 1924 रोजी स्थापन झालेल्या बहिष्कृत हितकारिणी सभा. तर बहिष्कृत हितकारिणी सभा केव्हा स्थापन झाली? तर 20 जुलै 1924, महत्त्वपूर्ण तारीख आहे. 20 जुलै 1924ला बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना झाली. तर या कार्यकारी मंडळाचे सेक्रेटरी कोण होते? सेक्रेटरी कोण होते असा हा प्रश्न आहे. बहिष्कृत हितकारिणी जी सभा आहे त्या सभेचे कार्यकारी सेक्रेटरी कोण होते? ते सीताराम सिवनकर हे होते, जे बहिष्कृत हितकारिणी सभा बाबासाहेब आंबेडकरांशी संबंधित आहे. सीताराम सिवनकर हे काय होते? सेक्रेटरी होते. त्यानंतरचा प्रश्न बघूया. डिप्रेस क्लासेस मिशनच्या संबंधी कोणते विधाने बरोबर आहेत? डिप्रेस क्लासेस मिशन संदर्भात कोणते विधाने बरोबर आहेत असा हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 3, अ, ब आणि क हे विधाने योग्य आहे. तर डिप्रेस क्लासेस मिशन अस्पृश्यांना नोकऱ्या मिळवून देणे, सार्वजनिक धर्माची शिकवण देणे, अस्पृश्यांसाठी शाळा, उद्योग, दवाखाने आणि वसतिगृहे स्थापन करणे. अ, ब आणि क हे तीन विधाने बरोबर आहे. अस्पृश्यासाठी राजकीय संघटना स्थापन करणे ते हे नाही आहे. डिप्रेस क्लासेस मिशनबद्दल अस्पृश्यांना नोकरी मिळवून देण्याचे काम करत होते, सार्वजनिक धर्माची शिकवण त्या ठिकाणी देत होते, अस्पृश्यांसाठी शाळा, उद्योग, दवाखाने आणि वसतिगृहे स्थापन करण्याचे कार्य डिप्रेस क्लासेस मिशन करत होते. त्यानंतरचा प्रश्न बघूया. गव्हर्नर रिचर्ड टेम्पलेने कोणत्या भारतीय नेत्याचा उल्लेख the most dangerous man असं केलेलं आहे? The most dangerous man, the most dangerous man असा उल्लेख भारतीय नेत्याचा रिचर्ड टेम्पलेने केलेला आहे. Governor Richard Temple, governor Richard टेम्पलने कोणत्या भारतीय नेत्याचा उल्लेख the most danger man असा केलेला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय 3, न्यायमूर्ती म गो रानडे. रानडे म्हणजे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचा उल्लेख the most danger man असा गव्हर्नर रिचर्ड टेम्पलेने म्हणजे उल्लेख केलेला आहे.
त्यानंतरचा प्रश्न, चुकीची जोडी ओळखायची आहे आपल्याला, चुकीची जोडी. तर यामध्ये योग्य उत्तर आहे पहिलाच आहे सर सय्यद हुसेन संयुक्त भारतीय देशभक्त संघाची स्थापना. तर हेच विधान चुकीचं आहे, कारण देशभक्त याच्यावरनं म्हणजे लक्षात येते हे काही ते असू शकत नाही. तर त्यानंतर 3 दिले आहेत ते बरोबर आहेत. WW Hunter भारतीय मुसलमान हा ग्रंथ त्यांनी लिहिला. थिओडोर मॉरिसन यांनी अलीगड कॉलेजचे प्राचार्य होते. अलीगड कॉलेजचे प्राचार्य कोण होते? थिओडोर मॉरिसन. आणि रहमत अली हे मुस्लिमांसाठी स्वातंत्र्य राष्ट्राचे नाव पाकिस्तान असे सुचवले होते. तर हे 3 बरोबर आहेत, पहिलं अ चुकीचं आहे म्हणून पर्याय 1 उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघणार आहोत, वृत्तपत्रावरच आलेला आहे. हा शेवटचा प्रश्न आहे. 10 प्रश्न आहेत इतिहासावर मुख्य परीक्षेला. तर बघा, प्रभाकर कोणाचं आहे? तर प्रभाकर हे भाऊ महाजन यांचं आहे. सुधारक हे गोपाळ गणेश आगरकरांचं आहे. तर जनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्र धर्म हे विनोबा भावे यांचं आहे. तर अशा पद्धतीने जर जोडी जोडवली तर 4 3 4 3 2 1, तर पर्याय 3 येते, 4 3 2 1 अशा पद्धतीने. म्हणजे कधी पण बघितलं ना तर आपल्याला उत्तर येत नसेल तर 4 3 2 1 अशी असणारी एक जोडी असते आणि दुसरी असते 1 2 3 4 असं असणारी एक असते. तर यामध्ये 70% चान्स असतो. जर आपल्याला माहीत नसलं उत्तर तर हे याचा उपयोग करायचा. जर तुम्ही हे बघितलं आपण इतिहास विषयावर 10 प्रश्न, तर हे सर्व प्रश्न महाराष्ट्राच्या इतिहासावरच आहेत. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करत जा. म्हणजे कसं लाईक मिळालं तर आपल्याला प्रेरणा मिळते की आपले व्हिडिओ म्हणजे उपयोगी ठरत आहेत इतरांना. तर जर आणि इतर म्हणजे अभ्यास करणारे मित्रमैत्रिणी आहेत त्यांना पण व्हिडिओ पाठवत जा. तुम्ही या चॅनलला नवीन आलं असाल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.